आज मी तुम्हाला एका खुराकाबद्दल माहिती देणार आहे. हा जो खुराक आहे तो तुम्ही कोकऱ्यांना देऊ शकता, करडांना देऊ शकता, बरोबर. शिवाय शेळ्या मेंढ्यांनाही देऊ शकता, बरोबर. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता काय होतं माहिती आहे का, मी जो खुराक सांगणार आहे तो खुराक जवळ आसपास 50 ते 60% लोक आधीपासूनच वापर करतात, पण त्याचा कसा वापर करायचा हेच माहीत नाही. आणि मी कशा पद्धतीने वापर करतो हेही तुम्हाला सांगणार आहे. आणि जसं की त्याचे रिझल्ट तुम्हाला शक्यतो आढळत नाहीत, म्हणजे तुम्ही व्यवस्थितपणे त्याचा वापर करत नसल्यामुळे तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसून येत नाहीत, बरोबर. आता जो खुराक आहे तो आहे म्हणजे खपरी. आता खपरी घेताना एक तुम्ही चुकी काय करता माहिती आहे का, तुम्ही 5-10 रुपयाकडे बघून तुम्ही हलकी खपरी घेता. आता खपरी घ्यायची एक पसंत म्हणजे अशी आहे की जी भारीतली एक नंबर क्वालिटीची जी खपरी पेंड आहे ती जवळ आसपास 69 रुपये, 70, 72 ते 73, 74 रुपये किलोपर्यंत सहित भेटू शकते. म्हणजे ज्या त्या भागात ज्याचा त्याचा रेट वेगळा असू शकतो, बरोबर. रेटचा मी इथं तुम्हाला किमतीचा विषय सांगत नाही, फक्त विषय आहे तो क्वालिटीचा आहे. तुम्ही काय करता की काही लोक 70 रुपये किलोची पेंड आहे, मग काय करतात तर 60 रुपये किलोवाली, 55 रुपये किलोवाली जी पेंड आहे ते पेंड आणतात आणि मग काय म्हणतात की आम्ही खपरी पेंड चारतो. तसं नाही, तुम्हाला क्वांटिटीकडे बघायचं नाही, क्वालिटीकडे बघायचं आहे. आणि जी क्वालिटीची पेंड असते ना, ऐका, जी तुम्ही म्हणसाल 70 रुपये 72 रुपये किलोची पेंड, तुम्ही जर एक तुकडा जर त्या खपरी पेंडीचा खाल्ला ना तर तुम्हाला असं वाटतं की आणखी दुसरा खपरी पेंडीचा तुकडा उचलून खावा आपण, म्हणजे एवढी त्याची चव असते आणि एक टेस्ट असते म्हणजे. आणि ती पेंड तुम्ही जसं की करडांना वगैरे दिली पाहिजे, जसं की आपण वजनवाढीसाठी जो पण प्रयत्न करत असतो, बरोबर, तर त्यांना ती वापरली पाहिजे. आणि भारी पेंडीचं एकदम चांगल्या प्रकारचं रिझल्ट येतात. आता 99% लोकं काय चुकी करतात, जसं की खपरी पेंड सकाळ सकाळ अमावस्यापोटी दिली जाते, बरोबर. सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो तर पहिल्यांदा खुराक ठेवतो, तर तसं नाही करायचं. तुम्हाला सांगू का, तुम्ही कोणताही खुराक घेत जरी असाल तर तुम्हाला एक माहिती तुम्हाला सांगतो, खुराक म्हणजे असं नाही की खुराक खाल्ला म्हणजे त्याची तब्येत वाढते किंवा वजन वाढतं, ह्या गोष्टी निक्या खुराकावरती पण अवलंबून नसतात. तुम्ही काय करता की नवीन नवीन खुराक पाहिजे, तसं नाही. तुम्हाला वाटतं का खपरी पेंड म्हणजे हलकी आहे अशातला भाग आहे का? तुम्ही हां चारताना चारा ना एक नंबर क्वालिटीची, पण खपरी पेंड सहित वजन वाढवते. फक्त तुम्हाला काय आहे की त्याचा वापर कसा करायचा ह्याची व्यवस्थितपणे माहिती नसल्यामुळं तुमचं वजन वगैरे वाढत नाही किंवा त्याचे रिझल्ट व्यवस्थित दिसत नाहीत. आता कशा पद्धतीने वापर केला पाहिजे, तर सकाळ सकाळ तुम्हाला अमावस्या पोटी खपरी पेंड कधीच चारायची नाही, आणि तुम्ही चारत असाल तर बंद करून बघा. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सकाळ सकाळ पहिल्यांदा त्याला सुका चारा द्यायचा आहे, आणि सुका चारा दिल्यानंतर तुम्हाला त्यानंतर सुका चारा दिल्यानंतर ओला चारा द्यायचा आहे, आणि ओला चारा दिल्यानंतर पाणी वगैरे पाजायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही खपरी पेंडीचा वापर करायचा आहे. आता काय होतं माहिती आहे, एक सांगतो, बरेच लोक शहाणा पण करा येतील की नाही आमोशापोटीच खुराक दिला पाहिजे, हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. एक तुम्हाला सांगू का, खुराक म्हणजे कशासाठी असतो माहिती आहे का? तुमची तब्येत कसा खुराक वाढवतो हेही सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे पोट भरून खाल्ल्यानंतर किंवा हिरवा चारा पोटभर खाल्ल्यानंतर त्याने जर खपरी पेंड खाल्ली तर ती खपरी पेंड काय करत असते, पाणी पिण्याला म्हणजे त्याला ताण लागत असते आणि पाणी जास्त पित असते. जर तुमचा चारा किती सोन्यासारखा जर तुम्ही पाची पकवान जरी त्यांना घातला, बरोबर, आणि ती जर पाणी जर नाही पिलं, ती प्राणी जर पाणी नाही पिला तर त्याचं वजन वाढणार नाही. हां वाढेल पण नॉर्मल वाढेल, जास्त वजन वाढणार नाही. त्याच्या शरीराच्या मानानं त्यानं पाणीही पिलं पाहिजे आणि जास्त पाणी पिलं तर रक्त वाढतं आणि बऱ्याच काही गोष्टी जसं की आजार वगैरे पडत नाही. आणि जो पण चारा खाल्लेला आहे तो पचनक्रिया करण्यासाठी पाणीच लागत असतं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नाही का चारा पाची पकवान वेगवेगळ्या ज्वारीची घालताय, जसं की मकीची वैरण घालताय, मोरघास घालताय, ऊस घालताय, कडबाकुटी घालताय, नॅपर घालताय, मेथी घास घालताय, बऱ्याच काही गोष्टी तुम्ही घालत आहात चाल, बरोबर. काही जण 9-9 10-10 प्रकारचे चारासुद्धा चारतात. फक्त विशेष काय असतं की खुराक देण्याची एक पद्धत असते. तुम्ही म्हणता नाही ते वेगळं खाद्य देतात, आम्ही वेगळं देतो, खपरी पेंड चांगली नाही, मका चांगली आहे, मका चांगली नाही, गहू चांगला आहे, गहू चांगला नाही, सोयाबीन चांगला आहे. तर प्रत्येकानं काय होतं की तुम्ही वेगवेगळ्या बोट दावण्यात त्याचा नसते. खुराक वेगवेगळा दिला पाहिजे, मान्य आहे, खुराक देतात, पण विषय काय असतो ज्याच्या त्याच्या म्हणजे परिस्थितीनुसार म्हणा किंवा ज्याच्या त्याची एक भेटण्याच असते, ज्या त्या भागात भेटत असते आणि ज्याच्या त्याच्या प्राणीची एक सवय असते त्याच्यावर खुराक हा दिला जातो. जसं की आता माझ्याजवळ काही शेळ्या मेंढ्या आहेत, हां, प्रत्येक बारीला जर मी मकाच देत बसलो तर मकानं दूध येईल का? तसं नसतं ना, दुसरा पण काही खुराक दिला पाहिजे. किंवा एकच औषध जर मी दूधवाढीसाठी प्रत्येक वर्षी देत बसलो तर त्यानं दूध येईल का? नाही येणार ना, वेगवेगळं दिलं पाहिजे. तुम्हाला जर रोजच चटणी आणि भाकर खायला लावली, हां, आणि त्यावरती जीवन काढायला ठरवलं किंवा तुम्हाला जर चटणी भाकर देऊन रोज काम करायला लावलं, उसाच्या मोळ्या वगैरे उचलायला लावलं तर तुम्ही करचाल का बाबा? नाही ना, तुम्हाला पण काहीतरी पाहिजे, कांदा पाहिजे, कधी तर बटाटा पाहिजे, कधी तर वांगं पाहिजे, वेगवेगळं जेवण वगैरे पाहिजे की नाही? तर तशा पद्धतीनेच तुम्हालाही करायचं असते. फक्त एकच आहे खुराकाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, खपरी पेंड म्हणजे पाणी पिण्याची एक मदत करत असते, तहान लागत असते, बरोबर. आणि पाणी पिलं का अपचनक्रिया ही होत असते, बरोबर. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचा खुराक द्या, खुराक देण्याबद्दल काही मत नाही. फक्त काय आहे की सकाळ सकाळ तुम्ही खुराक दिला का मग काय होतं की त्यानंतर तुम्ही चारा देता आणि चारा दिला किंवा काय होतं की सकाळ सकाळ खुराक दिला तुम्ही, बरोबर, आणि खुराक दिल्यानंतर तुम्ही चारा देता, मग थोडाफार ते प्राणी काय करतात, चारा खातात आणि त्यानंतर काय करतात, जसं की पाणी वगैरे पितात आणि निवांत बसतात. मग काय होतं, त्या पाण्यानंच पोट निम्मं भरतं ना, चारा कमी प्रमाणात त्याच्या पोटामध्ये गेला ना.
बरोबर ना? पाणी जास्त गेलं त्यामुळं तुम्हाला रिझल्ट दिसत नाहीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इथं सांगतोय तुमचे रिझल्ट का दिसत नाहीत. त्याच्या पोटामध्ये भरपूर प्रमाणात चारा गेल्यानंतर, बरोबर, चारा गेल्यानंतर जर तुम्ही खपरी पेंड ठेवली, पाणी त्यानंतर जर पिलं तर ते काय होणार, चारा पण भरपूर प्रमाणात गेलं, पाणी पण त्याच्या भरपूर प्रमाणात पोटामध्ये गेलं आणि शिवाय तुमची जे खुराक जो असतो खपरी पेंडीचा तोही त्याच्या पोटामध्ये गेला आणि त्यानंतर होणारी जी कार्यक्षमता आहे ती पेंड करतच असते. म्हणजे ताण लागणं किंवा भूक लागणं किंवा जे पण पचनक्रियाच्यासाठी किंवा त्याच्यात जे जीवनसत्व असतात किंवा जे पण विटामिन त्याच्या शरीराला भेटणार असतं ते खपरी पेंड काम करणारच आहे. तुम्ही सकाळी दिलं तरी तेच काम करणार आहे. पण हिरवा चारा खाल्ल्यानंतर दिल्यानंतर काय काम करतं ते मी व्यवस्थितपणे तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर. तर तुम्ही हा खुराक नक्की अशा पद्धतीने वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट एक नंबरचे दिसतील, बरोबर. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.